अशा प्रकारे खूपच सोप्या पद्धतीने आपण 3 लंगोट तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हे लंगोट शिवायला आवडले असले तर नक्की शिवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि हे लंगोट नक्की शिवून बघा. लहान बाळासाठी लंगोट शिवण्यासाठी आपण हे जुन्या ड्रेसमधून कापड कट करून घेतलेलं आहे. तर याची रुंदी 9 इंच आणि लांबी 15 इंच घेतलेली आहे. असे आपण 2 पीस कट करून घेतलेले आहेत. प्रथम आपण हे दोन्ही पीस एकावर एक असे सुलट ठेवून आपण या तिन्ही बाजूंना शिलाई करून घेऊया. तिन्ही बाजूंना आपण आता शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण हे खालचे 2 कोपरे थोडेसे कट करून घ्यायचे आहेत आणि आता आपण हा भाग सुलट करून घेऊया. सुलट करून घेतल्यानंतर आपण आता याच्यावर तिन्ही भागावर दापटीप घालून घेऊया. दापटीप घालून घेतल्यानंतर आता आपण या खुल्या भागाचा मध्य काढून घेऊया. आणि आपण ही 2 इंच रुंद आणि 30 इंच लांबीची एक पट्टी कट करून घेतलेली आहे. याला मध्ये जोड दिलेला आहे, कापड कमी होतं म्हणून. आणि आता आपण ही पट्टी याचा मध्य इथं काढलेला आहे आणि आता ही पट्टी आपण आता इकडून एकदा फोल्ड करायची, इकडून एकदा फोल्ड करायची आणि बरोबर हा मध्य आणि पट्टीचा मध्य धरून आपण याला आता शिलाई करून घेऊया. हा मधला भाग आपण शिवून घेतलेला आहे. आता आपण ह्या साईडच्या पट्ट्या पण असंच या बाजूने एकदा फोल्ड करायचं, या बाजूने एकदा आणि असं पुन्हा एकदा शिलाई करून शिवून घेऊया. आणि शेवटी आपण हा भाग असा फोल्ड करून दोन्ही बाजूने असा शिवून घेऊया. आता आपला हा बेल्ट शिवून झालेला आहे. आता आपण ही पट्टी जशी तयार केली त्याच साईजच्या ह्या 2 पट्ट्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. याची लांबी 3 इंच आहे. आता आपण या पट्ट्या असंच हे कापड ठेवून बरोबर असं मधोमध थोडं अंतर घेऊन आपण आता इथे एक आणि इथे एक शिलाई करून घेऊया. आता हे दोन्ही बेल्ट आपले शिवून झालेले आहेत. आता आपण हे बेल्ट असेच दुमडून थोडेसे फोल्ड करून इथे शिलाई करून घेऊया. हे थोडे लांब झाले तर आपण थोडंसं कट करून घेऊया.
कट करून घेतल्यानंतर आपण हा थोडासा फोल्ड करायचा आणि इथेच खाली याला आपण शिलाई करून घेऊया दोन्ही बेल्टला. आता हे दोन्ही बेल्ट आपले जोडून झालेले आहेत. आपला हा लंगोट आता शिवून तयार आहे. अशा प्रकारे आपण या बाजूने हा एक बंद ओवून घ्यायचा आणि हा दुसऱ्या बाजूने. आपण अशी आता याला गाठ मारून उन्हाळ्यासाठी एकदम पातळ आणि सुती कापडाचा हा आपला लंगोट खूपच छान तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने. आपण तयार केलेला हा लंगोट 0 ते 6 महिन्यापर्यंतच्या बाळाला एकदम छान बसतो. आणि शिवाय आपण ही बंद दोन्ही असे ओढून घेतले का याला ह्यामधल्या कापडाला छान चुन्या पडतात. आपण आता लंगोटचा त्रिकोणी प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी याची रुंदी आणि लांबी सारखीच घेतलेली आहे, 15 इंच. आपण आता ही सुलट बाजू आहे, ही सुलट बाजूकडून आपण आता ही बाजू यावर दुमडून घ्यायचं आहे आणि आपण आता याला इथून इथपर्यंत शिलाई करायची आणि इथून इथपर्यंत एवढा भाग आपण हा लंगोट सुलट करण्यासाठी ठेवणार आहोत. एवढा भाग आपण शिवायचा ठेवलेला आहे. आता आपण हे तिन्ही कोपरे साईडचे कट करून घेऊया. सुलट करून घेतल्यानंतर हा भाग थोडासा फोल्ड करून यावर शिलाई करून घेऊया आणि आपण या पूर्ण भागावरती एक दाबटीप घालून घेऊ. दाबटीप घालून घेतल्यानंतर आता आपण याचा मध्य काढून घेऊया. आता या मध्यावरती खून केल्यानंतर आपण इथे छोट्या छोट्या 3 चुन्या घालून घेणार आहोत आणि आता या चुन्यांवर आपण शिलाई करून घेऊया. बरोबर मध्यावरती आपण ह्या 3 चून मारून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला एक पट्टी जोडणार आहोत. त्यासाठी मी ह्याची रुंदी 2.5 ते 2.25 इंच घेतलेली आहे आणि लांबी 32 इंच घेतलेली आहे. तर या पट्टीचा पण आपण मध्य काढून घेतलेला आहे आणि मध्यावरती थोडे कट लावून घेतलेले आहे. तर आपण हा मध्य हा उलट भाग ठेवून आपण या मध्यावरती ही पट्टी ठेवून बरोबर यावर आपण आता शिलाई करून घेऊया.
आता आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. आता आपण हे बंद तयार करून घेऊया. त्यासाठी हे कापड आपण थोडासा फोल्ड करून या बाजूने अर्धा इंच, या बाजूने अर्धा इंच असं फोल्ड करून आणि पुन्हा एकदा फोल्ड करून आपण इथून इथपर्यंत आता त्यावर शिलाई करून घेऊया. आता हा बंद आपण इथपर्यंत शिवून घेतलेला आहे. आता हा बंद आपण असा फोल्ड करायचा आणि फोल्ड करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा असं फोल्ड करून आपण यावरती शिलाई करून घेऊया. जास्त जाड आपण होऊ द्यायचं नाही, कारण ते बाळाच्या कमरेला रुतू शकतं. त्यामुळे आपण असं पातळच आपण याला कापड घेऊन फोल्ड करून अशी शिलाई करून पुन्हा आपण असा इकडून थोडं फोल्ड करून हा बंद पहिल्यासारखा तयार करून घेऊया. आता ही वरच्या बाजूचा आपला बंद लावून झालेला आहे. आता आपण ही 2.5 इंच लांबीची या बंदाप्रमाणेच ही पट्टी तयार करून घेतलेली आहे. ती आपण आता हा खालचा कोपरा आहे त्याच्या थोडंसं खाली आपण याला अशी शिलाई करून घेऊया. आता हे जोडून घेतल्यानंतर आता आपण पुन्हा ही पट्टी अशी फोल्ड करून थोडी दुमडून इथे एक शिलाई करून घेऊया 2 वेळा. आता आपली ही पट्टी जोडून झालेली आहे आणि आपला लंगोटही शिवून तयार आहे. एकदम छोट्या बाळासाठी हा लंगोट तयार झालेला आहे, छोटा तयार झालेला आहे. तुम्हाला जर मोठ्या बाळासाठी तयार करायचा असेल तर आपण जो चौरस घेतला होता तो मोठ्या आकारात कट केला तरी चालेल. अशा प्रकारे आपली ही असं गाठ मारून आपला हा लंगोट तयार आहे. आता आपण लंगोटचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी मी हे जुन्या कॉटनच्या ड्रेसमधूनच 2 पीस कट करून घेतलेले आहेत. त्याची रुंदी 8 इंच आणि लांबी 15 इंच घेतलेली आहे. तर प्रथम आपण हे मध्यावरती फोल्ड करून घेऊया. मध्यावरती फोल्ड करून घेतल्यानंतर आपण आता मध्यापासून साईडने 2 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या 2 इंचापासून खाली 5 इंच अंतर मोजून घेऊया आणि ही एक सरळ रेष आखून घेऊया. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने 4 इंचावरती एक खूण करून घेऊया. आता ही खूण आणि ही खूण आपण अशी कर्व आकारात जोडून घ्यायची आहे. आता आपण हा मिळालेला आकार कट करून घेऊया.
आता आपल्याला हा आकार मिळालेला आहे. तर आपण आता याला पूर्ण भागाला अशी शिलाई करून घेऊया इथपर्यंत आणि हा भाग आपण शिवायचा ठेवायचा आहे सुलट करण्यासाठी. हा भाग शिवायचा ठेवून आपण सर्व बाजूंना शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण थोडे थोडे या भागाला कट लावून घेऊया आणि हे कापड आपण सुलट करून घेऊया. सुलट करून घेतल्यानंतर आता या भागावर आपण दापटीप घालून घेऊया. या भागावरती आपण आता दापटीप घालून घेतलेली आहे. आता आपण यावरच्या भागाला एक पट्टी जोडणार आहोत. त्यासाठी आपण ही पट्टीची रुंदी 2 इंच आणि लांबी 25 इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि या मध्यावरती एक खूण करून घेऊया. त्याचबरोबर हा पण भाग आपण फोल्ड करून याचा मध्य काढून घेऊया. आणि आता आपण हा मध्य आणि हा मध्य असाच हे कापड थोडंसं असं फोल्ड करून याच्यावरती आपण शिलाई करून इथपर्यंत जोडून घेऊया. आता या कापडावर आपण अर्धा इंच फोल्ड करून शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण हे कापड असंच धरून इथे आपण थोडंसं फोल्ड करून पुन्हा या बाजूने अर्धा इंच, या बाजूने अर्धा इंच आणि पुन्हा एकदा फोल्ड करून हा बंद तयार करून घेऊया. आणि इथं आल्यावर पण आपण हा भाग असा फोल्ड करून आणि पुन्हा एकदा फोल्ड करून यावर शिलाई करून हा पूर्ण बंद तयार करून घेऊ. आपला हा आता बंद जोडून झालेला आहे. आता आपण हा भाग असा फोल्ड करून 1 ते 1.5 इंचापर्यंत असा फोल्ड करायचा आणि यावर एक शिलाई घालून घ्यायची. आता या 1.5 इंचावरती आपण हे कापड फोल्ड करून आपण याला शिलाई करून घेतलेले आहे आणि मधून हा भाग आता आपण या बाजूने एक थोडासा कट करायचा आणि पलीकडच्या बाजूने पण थोडासा कट करून घ्यायचा. त्यातून आपण नाडी काढून घेणार आहोत. त्याचबरोबर इकडचा भाग पण आपण थोडा कट करून घेऊ. आपण याला काजं केलं तरी चालेल आणि नाही केलं तरी कापड आपलं. आता हा भाग आपण असाच ही नाडी आपण याच्यातून ओवून घ्यायची.
आणि आता हा लंगोट आपला शिवून तयार झालेला आहे. हा पण लंगोट आपला खूपच छोट्या आकारात तयार झालेला आहे. हा नवीन जन्मलेल्या बाळासाठी उपयोगी आहे.